तुझ मागतो मी आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता, मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
गेली सलग 4 वर्ष राहुल दादा या सुरोत्सवामध्ये आपल्यामध्ये सामील होतात ते. तर राहुल दादांचं कोथरूडकरांवरती आणि कोथरूडकरांचं राहुल दादांवरती असणारं प्रेम तुमच्या या उपस्थितीमुळे या ठिकाणी दिसून आले आहे. आपल्या सर्वांचा आशीर्वाद आणि शुभेच्छा अशाच नेहमी माझ्या पाठीशी राहू द्यात. धन्यवाद.
बर का काका, SSCस मी बसलो होतो प्रथम परीक्षेस, एकाग्रतेने पेपर सोडवा आदेश उपदेश. पेपर पहिला, घंटा पहिली, क्षण हा औत्सुक्याचा, आणि माझ्या पुढती नंबर होता शुभदा जोशीचा. मानेला ती देऊन हिसडा नकळत सवयीने, लिहू लागली पेपर तेव्हा पानांवर पाने. मऊ रेशमी मोहक काळा शेपट्याचा भार तिचा तत्क्षणी येऊन पडला माझ्या बाकावर. 3 तास एकचित्त मी, 3 तास एकचित्त मी तिच्या शेपट्यात, एकही ओळ लिहिली नाही उभ्या पेपरात. शेवटची ती घंटा होता आलो भानावर, कळले आम्हा जगणे आता गावी खेड्यावर. केसांनी त्या गळा कापला अलगदची माझा, पीडित शेपट्या परिबैलाच्या जगतो हा राजा. कोणीतरी खिंकाळून हसलात यावर जवळपास. इतकी लागते ना कधी कधी कविता ही, हो की ना काकू? आणि मग शेवट कुठं झाला माहिती का, की शेतावरच्या मोटेवरती माझी उपजीविका. हा, शेतावरच्या मोटेवरती माझी उपजीविका, अहो शिक्षणास आज मी पारखा, शुभदा प्राध्यापिका. ही त्या वयाची गंमत असते, पण हे सगळं पण व्हायला पाहिजे, यातनंच आपण पुढे ताऊन सुलाखून घडत राहतो. तर याच वयाचं, याच भावनेचं खूप गोड गाणं आहे आपल्या सगळ्यांच्या आवडीचं, आपल्याला संहिता ऐकवते.
ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, ये मोह मोह के धागे तेरी उंगलियों से जा उलझे, कोई टोह टोह ना लागे, किस तरह गिरहा ये सुलझे. है रोम रोम एक तारा, है रोम रोम एक तारा, जो बादलों में से गुजरे.
शेवट करायच्या आधी मी हर्षालीताईंचे आणि दिनेशजींचे मनापासून आभार मानतो की 4 वर्ष सलग मला तुम्ही इथे बोलवलं. तुम्हाला खरंच माझं गाणं आवडतं आणि तुमचे खूप खूप मनापासून मी आभार मानतो. कानडा राजा पंढरीचा, वेदा नाही नाही कळला, वेदा नाही नाही कळला, अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा.